मामाचे घर म्हणजे हक्काचे घर. तुमचं काय आमचं काय. लहानपणी एक गाणं होतं, झुक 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 अगीन गाडी, धुराच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. किती छान वाटायचं ना, आणि खूप मजा यायची. माझी आई गावातीलच, त्यामुळं स्पेशली मी मामाच्या गावी असं कधी गेलोच नाही. गावी गेलो की मामाच्या घरी जाणे आलेच. आज मात्र आपण आलो आहे malvan तालुक्यातील revandi या गावी, संदेश आणि समीर याच्या मामाच्या गावी. फक्त संदेश आणि समीरच्या नाही हां, आमच्या मामाच्या गावी. गेले आठवडाभर आहे ना आम्ही इथे होतो आणि आज खरं तर निघतोय. त्याच्या अगोदर म्हटलं तुम्हाला मामाचं घर आणि आजूबाजूचा परिसर दाखवूया, तर पूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत आहात ना? मंडळी मजेतच राहायला पाहिजे, गावाकडचा फील. <laughs> आज मी आहे malvan तालुक्यातील revandi या गावामध्ये. revandi गावामध्ये समीर आणि सँडी यांचा मामाचा राजवाडा. हा बघा, मामाच्या घरी आलो आहे आम्ही. खरं तर गेले दोन तीन दिवस आम्ही इकडेच आहे. आज सकाळची वेळ आहे आणि निवांत वेळ आहे, तर म्हटलं तुम्हाला आहे ना आजूबाजूचा थोडासा घराच्या आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवावा. घरी आलो ना इकडे आपण, तर इकडे चिऱ्यांचं मस्त असं हे कौलारू घर आहे, बघू शकता तुम्ही. इकडे राईट साईडला आहे ना, इकडे हा गोठा आहे, गाई म्हशींचा गोठा. आणि इकडे हा एंट्रन्स आहे. नारली पोफळीची झाडं बरीच आहेत मामाकडे. आणि इकडे जास्वंद पण लावलं एंट्रीला. हे बघा, हे मिरवळ आहे सोडलेली इकडे फणसाच्या झाडावर. हे बघा, ही मिरवळ.
आठवण होय, आठवण होईल. दंग दंग
या साईडला पोपट पण आहेत आणि ऋग्वेद पण आहे. हाय ऋग्वेद, हाय, हॅलो, हाय कर, हाय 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 कर. <laughs> हा ऋग्वेद.
नको काढते काढते तुझा.
आणि इकडे हे बघताय ना, हे जास्वंदीचं झाड आहे. हा इकडे पेंड आहे, म्हणजे जोडून झालेला पेंड आहे, गाई गुरांसाठी चारा होईल त्यासाठी. आणि इकडे अंकिता वहिनी बघा झाडू काढतायत, सकाळी सकाळी साफसफाई चालू आहे. आणि या साईडला पण बरीच झाडं आहेत.
हे बघा, याची फुलं मस्त येतात. हे गावाला चिचुडी असतात ना, त्या टाईपचं हे फळ आहे. आता हे कोणतं फळ आहे काय माहिती. हे बघा, कदाचित त्याची भाजी करत असतील. आणि इकडे आजूबाजूला बरीच झाडं आहेत. ही बघा, ॲक्च्युली हे पाणी आहे ना, हे पावसाळ्यातून पाठीमागे विहीर आहे, तर विहिरीला फुल पाणी असतं. पावसाळ्यातून कसं हे ओव्हरफ्लो होतं ना, त्यामुळे इकडे पाणीच पाणी आहे. तर हा आहे ना समोरचा परिसर आहे आणि इकडे हा हॉल आहे. सगळेजण झोपलेत अजून, एक आता सुटलाय बघा. <laughs> आणि हे पाठची बाजू, आपण इकडे आता दूध काढायला चाललोय. हाय. आणि ही पाठची बाजू एकदम, हे बघा विहीर पण आहे, सर्व आहे मामाकडे. हे बघा, ही विहीर आहे. बेडूक पण आहेत विहिरीत बघा, मोठे मोठे. ते बघा मोठे मोठे बेडूक आहेत. याच्यामध्ये आहेत ना कुक्कू आहेत, कुक्कू. हे बघा, याच्यामध्ये कुक्कू आहे. आणि हा वाडा, त्याच्यामध्ये आता मामा दूध काढणार आहे. आणि ही परत पाठची बाजू, इकडे वरच्या साईडला कलम वगैरे आहेत आंब्याची. आपण आता ना पाठीमागे आलोय बघा. हे मामा हे सगळे वासरू आहे की काय पाडे आहेत?
हे पा ही पाडी हो एक पाडो असा तो एक ती हो एक पाडो आणि तो पुढचो पाडो, हे पाडी एक असं.
हां हां.
होय होय.
मामा आता ना दूध काढतोय. चला दूध काढायला जाऊया आता.
हे सोडतो ते का सोडतो चलतो. हा ते सोड मग एका पाड. तर भाऊ चल, भाऊ चल तू चल. होय लागली लागली.
वासरू दूध पिते बघा. या मामाच्या सर्व गाई.
ते पाठी.
हा गोटा आहे बघा.
मामा यांचं काय नाव बी आहे काय?
हो, नाव असं त्यांची.
होय,
हो.
हिचा काय ठेवलाय?
ह्याचं सगळा ठेवलेला असायचा.
सगळा?
हो, एक गोकळा असा, सगळा असा, मंगला असा त्यांची.
अच्छा.
हो.
मालवणपर्यंत जातं ना दूध आपलं?
मालवणपर्यंत.
मामा गेल्या पस्तीस वर्षापासून हे दुधाचा बिझनेस करतो.
कालच रात्री आणून टाकली.
तेव्हा सायकलीन प्रवास.
होय, सायकल मामा पस्तीस वर्ष काढली, आता मामाचे पाय दुखतात.
<laughs>
आता काय नेले आहे गाडीने सोडायला.
हो हो.
गेल्या चार पाच दिवसामधली खरं तर ही लवकर सकाळ झाली, कारण ना आम्ही निवांत उठायचो, कारण उशिरा घरी यायचो, जेवण वगैरे झालं की थोड्या वेळ गप्पा गोष्टी करत झोपून जायचो आणि सकाळी उठणं लेट व्हायचं. आज शेवटचा दिवस तर लवकर पण उठलो आहे आणि आलो आहे मामासोबत थोड्या गप्पा गोष्टी करायला. दूध वगैरे आता मामा काढतोय. खरं तर गेल्या आठवडाभर आम्ही इथे होतो. आपुलकी आणि माया काय असते ते मामा मामीकडून शिकावे. रोज पाहुणचार करायला मामा मामीसोबत नमो आणि नील्या होताच. आम्ही कुठे नाही फिरलो. आल्या आल्या आई भद्रकाली देवीच्या वार्षिक उत्सवाला गेलो.
तोंडिवली गाव पाहिलं.
तेथे वाघेश्वर मंदिर, पूर्वादेवी मंदिरात दर्शन घेतले. वांगणीमध्ये देव रवळनाथाचे दर्शन, आचऱ्यामधील रामेश्वर मंदिर, दाभोळे येथील गणेश मंदिर, तेथून पुढे देवगडमधील दिर्बादेवी मंदिर, कुणकेश्वर मंदिर, खूप छान देवदर्शन झाले. पुढे आम्ही दुसऱ्या दिवशी तळाशीलमध्ये जाऊन सुंदर समुद्रकिनाऱ्याला भेट दिली. तेथील असणाऱ्या गडनदी आणि अरबी समुद्राच्या संगमाला आयुष्यात कधी विसरणार नाही. Devbag, tsunami island, Tarkarli beach, संध्याकाळी सूर्यास्त पाहताना रॉक गार्डनवरचा तो क्षण, सर्व काही आठवणीत राहणार आहे. आता खरं तर malvan ट्रिपची सांगता होते. या malvan ट्रिपपुरतं एवढंच. परत येऊ मालवणमध्ये आपल्या हक्काच्या मामाच्या गावी.